राज्याचे अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी राज्याचा अर्थसंकल्प सादर केला. त्या अर्थसंकल्पात महिलांसाठी विशेष तरतुदी केल्या आहेत. त्या अनुषंगाने सातारा येथील महिला भाजपच्या वतीने जल्लोष करण्यात आला. मिठाई वाटून पोवई नाका येथे आनंद साजरा करण्यात आला. यावेळी भाजपच्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
जयंत जी, आप आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं. ताई, आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. आप आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ हैं. मुख्यमंत्री साहेबांचा, उपमुख्यमंत्री साहेबांचा.
महायुतीच्या शासनाने जो महिलांसाठी सन्मान या संदर्भात जो निर्णय घेतलेला आहे, अडीच लाखाच्या आतल्या उत्पन्नाचं ज्यांचं असेल त्यांना दीड हजार रुपये महिना खात्यात त्यांच्या पडणार आहे अनुदान. तर ह्या शासनाने जो निर्णय घेतला त्याचा आम्ही महिला मोर्चाच्या वतीने स्वागत करतो आणि आमच्या महायुतीच्या सरकारचं आभारही मानतो की ज्यांनी आम्हाला अ, सन्मान महिलांना दिलेला आहे. तसेच वर्षातून तीन सिलेंडर मोफत ही गिफ्ट आम्हाला महिलांना दिलेली आहे, त्याचंही स्वागत आम्ही महिला मोर्चातर्फे करतोय. विशेष म्हणजे अ, ज्या महिला व्यावसायिक आहेत, स्वतःच्या पायावर उभे आहेत, त्या महिलांना कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून देणे किंवा त्यांना बिनव्याजी कर्ज वाटप करणे ह्याही शासनानं निर्णय घेतलेला आहे. याचाही आम्ही महिला मोर्चाच्या वतीने या निर्णयाचं स्वागत करतोय. आणि आमच्या महायुतीचे जे नेते आहेत, माननीय एक मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेत, देवेंद्रजी फडणवीस आहेत आणि अजित पवार दादा आहेत, त्यांचा आम्ही आभार मानतोय. महिलांचा सन्मान आम्हाला ह्या अनुदानाच्या आणि अ, जो अ, अनुदानाच्या ह्याच्यात केलेला आहे, तर आम्ही त्यांचा सन्मान करतोय. खरं तर महिला मोर्चालाही एक आमच्या महाराष्ट्रातील महिलांना एक पर्वणीच आहे. लाडली बहीण या माध्यमातून जे काही योजनांचा आम्हाला लाभ मिळ मिळवून दिलेला आहे, त्याचं खरं तर कोणत्याही अ, क्षेत्रातील महिला असो, तिला सक्षम होण्यासाठी नेहमीच त्याचं योगदान मिळणार आहे. याचा विचार केल्याबद्दल धन्यवाद महायुतीचे सर्व आमचे नेते मंडळी.